नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि आता आपण प्रत्येक प्रभागात जाऊन त्या त्या प्रभागामध्ये कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत, त्यांचं काम कशा प्रकारे चालू आहे आणि जनतेच्या मनातला उमेदवार कोण आहे ते जाणून घेणार आहोत. तर आज आपण आहे तळेगाव स्टेशन भागातील प्रभाग क्रमांक 4 या ठिकाणी. तर या ठिकाणी काही महिला आहेत, आपण त्यांना विचारू की प्रभाग क्रमांक 4 मध्ये नक्की काय आहे. ताई, सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आता प्रभाग क्रमांक 4 मध्ये इच्छुक उमेदवार कोण कोण आहेत आणि तुम्हाला काय वाटतं की कोण उमेदवार पाहिजे तुम्हाला?
इच्छुक उमेदवार तसे बरेच उभे राहिले तरी तरी आम्हाला वाटतं त्यांनी तशी खूप कामं केलेली आहेत. सामाजिक, आर्थिक किंवा जे काही तुमच्या महिलांच्या समस्या असतील किंवा महिलांना तुम्हाला काय आर्थिक तुम्हाला पाहिजे असेल तर भाऊंनी त्यांना तेवढी साथ दिलेली आहे. महिला बचत गटातून महिलांसाठी त्यांनी ट्रिप घेतलेली आहे. महिलांसाठी खेळ, विविध कार्यक्रम मनोरंजनचे घेतलेले आहेत आणि त्यांचं एकंदरीत कार्य खूपच व्यवस्थित आणि छान प्रकारे ते करतात. म्हणजे सहकार्य करण्याची त्यांची सतत तयारी असते प्रत्येकाला. कधी ते असं तुम्ही कोणत्या वेळेत आलात किंवा काही केलं तरी ते कोणत्याही त्यांच्यासाठी काम करायला ते सतत तयार असतात.
पण तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जो त्यांच्यावर विश्वास दाखवताय त्या विश्वासाला त्या खऱ्या उतरतील का?
हां, उतरतील उतरतील, आम्हाला खात्री आहे तशी त्यांची. <laughs>
धन्यवाद ताई, खूप छान प्रकारे माहिती सांगितली. या ठिकाणी दुसऱ्या ताई आहेत आपल्यासोबत, तर त्यांना विचारू. ताई, काही दिवसातच निवडणुका होणार आहेत आणि तुमच्या प्रभागामध्ये इच्छुक उमेदवार देखील भरपूर आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की कोण पाहिजे उमेदवार म्हणून?
मला तर वाटतं निर्मलाताई पोटेच आमच्या या प्रभागामधून याव्या निवडून नगरसेविका म्हणून, कारण त्यांनी अगोदर पण बरीच कामं केलेली आहेत स्त्रियांसाठी, योगाचे कामं घेणे, सक्षमीकरणासाठी स्त्रियांना नोकरी देणे, काय घेणे इत्यादी, आणि शिवण क्लासचं पण त्यांनी बरेच कामं केलेली आहेत. मग आणि ह्याच्या पुढेही त्या करत राहतील. आणि त्यांचा स्वभाव असा आहे की म्हणजे कोणीही त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतं आणि त्या इतक्या <laughs> सहजपणे सगळ्यांना मदत करतात की अजिबात काही भेदभाव नाही, काही नाही. आणि दिवाळीच्या फराळाचं जर आमच्यासारख्या म्हणजे आहेत काही गृहिणी, त्यांना म्हणजे घरी करता येत नसेल फराळ तर आम्हाला त्यांच्याकडनं काही घेता येतो फराळ <laughs> आणि त्यामुळे त्या बाकीच्या महिलांना पण काम मिळतं. तर ही बरीच कामं त्या आणि आणखी कामं करू शकतील त्या, पण त्यांना जर निवडून दिलं आपण सगळ्यांनी आणि त्यांना निवडून द्यावं असं माझी इच्छा आहे <laughs> सगळ्यांनी.
मग तुमचा सर्वांचा पाठिंबा निर्मलाताई,
हो, आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे त्यांना.
तुम्ही जो त्यांच्यावर विश्वास दाखवताय, ठीक आहे, इथपर्यंत आहे की त्या फराळाचं देतात, बाकीच्या गोष्टी आहे, पण त्या एक नगरसेवक म्हणून त्या पात्रता आहे का त्यांची तेवढी?
हो, नक्कीच आहे, त्या एरियामध्ये कामं करतील आणि ह्याच्या आधी पण त्यांनी स्वतःच्या स्वखर्चानी वगैरे कामं केलेली आहेत. त्यामुळे इथे रस्त्याची कामं असू देत, पाण्याची कामं असू देत, आणखी कुठली पण कामं असू देत, तर त्या उत्स्फूर्तपणे करणारच त्या.
अगदी असा विश्वास आहे.
धन्यवाद ताई, खूप छान प्रकारे माहिती सांगितली. आता आपण होतो प्रभाग क्रमांक 4 या ठिकाणी खूप इच्छुक उमेदवार आहेत, पण या माता भगिनींचा कल कोणाकडे आहे तो आपल्याला पाहायला मिळालेला आहे की त्यांच्या मनामध्ये निर्मलाताई पोटे ह्या नगरसेवक व्हाव्यात हा अशी त्यांची खूप प्रामाणिक इच्छा आहे आणि ते त्यांच्या पाठीशी नक्कीच उभे राहणार आहेत. तर अशाच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.